नमस्कार आशा सेविकाताई, गटप्रवर्तकताई, सर्वांना माझा नमस्कार. मी देवानंद गवांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, आशा सेविकाताई आणि गटप्रवर्तकताई ह्या खूप दिवसांपासून म्हणजेच नाही तर खूप महिन्यांपासून आपल्या मानधनाची वाट बघत होत्या. आता त्यांना मागच्या जे एप्रिल महिन्याचं मानधन होतं हे मागच्या महिन्यात त्यांना आलेलं होतं. आता हे एप्रिल महिन्याचं एकाच महिन्याचं आलं होतं, परंतु तरीही त्यांचे जे 5-6 महिन्याचे जे मानधन आहे ते रखडलेलं होतं. आणि अशातच त्यांना आता एक खूप मोठी आनंदाची बातमी आलेली आहे की आता त्यांना 2 महिन्यांचं जे मानधन आहे ते एकत्र आता त्यांच्या खात्यामध्ये वाटप टाकणं म्हणजे वाटप करणं सुरू झालेलं आहे. आता वाटप सुरू का झालेलं आहे, कारण की शासन निर्णय आलेला आहे आणि लवकरच हे जे मानधन आहे तुम्हाला आता आजपासून म्हणा उद्यापासून म्हणा तुमच्या खात्यामध्ये येणं चालू होणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की हे जो शासन निर्णय आलेला आहे हा कधीचा आहे, कोणत्या तारखेचा आलेला आहे, त्याचबरोबर तुम्हाला कोणत्या 2 महिन्यांचं जे मानधन आहे हे आलेलं आहे, मिळालेलं आहे. बघा, 5-6 महिन्यापासून दिलेलं होतं, त्यामध्ये आता जवळपास 3 महिन्यांचं जे मानधन आहे तुमच्या खात्यामध्ये आलेलं आहे. बाकी आणखीन जे उरलेलं आहे 2-3 महिन्यांचं ते सुद्धा आता लवकरच तुमच्या खात्यामध्ये येणार. त्याला वेळ लागणार जरा, पण येणार. होऊ शकते की तुमचा हे मानधन आलं तर ते 2-3 महिन्याचं जे रखडलेलं आणखीन मानधन आहे ते सुद्धा लवकरच तुमच्या खात्यामध्ये येणार आहे आणि त्याबद्दलचा शासन निर्णयसुद्धा लवकरच येणार आहे. आता हा जर शासन निर्णय आला तर आपल्या चॅनलवर तुम्हाला लवकरात लवकर सर्वात आधी पाहायला मिळणार आहे. चला तर आज आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया आणि तो शासन निर्णय आपण बघून घेऊया आणि त्यामध्ये काय लिहिलेलं आहे, कोणत्या महिन्यांचं जे 2 महिन्यांचे तुमचे जे मानधन आहे ते आलेलं आहे हे बघून घेऊया. तर बघा, हाच तो शासन निर्णय आलेला आहे आणि हा शासन निर्णय वाचण्या अगोदर मी तुम्हाला सांगू इच्छितो की व्हिडिओला स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजेच की तुम्हाला यामधलं सर्व काही समजणार आहे की हे मानधन तुम्हाला का देण्यात आलेलं आहे आणि कशा प्रकारे देण्यात येत आहे. तर चला आपण शासन निर्णयामध्ये काय लिहिलं आहे ते समजून घेऊया. केंद्र पुरस्कृत राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत सन 2025-26 या आर्थिक वर्षामध्ये लेखाशीर्ष 31 सहाय्यक अनुदाने वेतनेतर अंतर्गत अर्थसंकल्पीय तरतुदीमधून आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांना माहे मे व जून 2025चे रक्कम एकूण मानधन रुपये 16,837.36 लाख इतकी जी रक्कम आहे ती वितरित करण्याबाबत हा शासन निर्णय आलेला आहे. सार्वजनिक आरोग्य विभाग यांच्याकडून हा शासन निर्णय काढण्यात आलेला आहे आणि 20 जून 2025चा हा शासन निर्णय काढण्यात आलेला आहे. म्हणजे हा जो शासन निर्णय आहे हा 20 जूनचा आहे. तर बघा, इथं काही संदर्भसुद्धा दिलेले आहेत, त्यानुसारच हा शासन निर्णय काढण्यात आलेला आहे. आणि प्रस्तावना बघूया काय आहे ते. राष्ट्रीय आरोग्य अभियान कार्यक्रमाअंतर्गत राज्यात आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक कार्यस्थ आहेत. केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचना, निकष व दराप्रमाणे राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत प्रकल्प अंमलबजावणी आराखड्यात मंजूर करण्यात आलेल्या अनुदानातून आता आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांना राष्ट्रीय आरोग्य अभियानात नेमून दिलेल्या सेवांकरिता केंद्र सरकारने किंवा केंद्र शासनाने निर्धारित केल्याप्रमाणे प्रोत्साहनात्मक मोबदला दिला जातो. तथापि राष्ट्रीय आरोग्य अभियान कार्यक्रम व इतर राष्ट्रीय आरोग्य विषयक कार्यक्रमांच्या अंमलबजावणीत आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक ह्या दोन्ही घटकांच्या भूमिका महत्त्वाच्या असल्यामुळे सदर कामांकरिता त्यांना दिनांक 14/3/2024च्या व दिनांक 20/9/2024च्या शासन निर्णयान्वये आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांच्या मानधनात वाढ करून अनुक्रमे 10,000 व 11,200 इतका मोबदला देण्याचा निर्णय. बघा किती, आशा स्वयंसेविका यांना 10,000 रुपये व गटप्रवर्तक यांना 11,200 रुपये इतका मोबदला देण्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे. आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांना सन 2025-26 या आर्थिक वर्षात रुपये 32,868 लक्ष इतके अनुदान राज्य शासनाकडून मंजूर झाले असून माहे मे व जून 2025चे रुपये 16,837.36 लक्ष इतका मानधनाचा निधी वितरित करण्यास मंजुरी देण्याबाबत वित्त व नियोजन विभागास विनंती करण्यात आली होती. त्या अनुषंगाने वित्त व नियोजन विभागाने आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांचे माहे मे व जून 2025चे मानधन अदा करण्यासाठी 16,837.36 लक्ष इतका निधी वितरित करण्यास मान्यता दिलेली आहे. या अनुषंगाने रुपये 16,837.36 लक्ष इतके अनुदान राज्य आरोग्य सोसायटीस उपलब्ध करून देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर इथं एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे की बघा, 2025-26 या आर्थिक वर्षात रुपये 32,868 लक्ष इतके अनुदान राज्य शासनाकडून मंजूर करण्यात आलेलं आहे. तुम्ही बघू शकता 32,868 एवढा जो अनुदान निधी आहे तो तुमचा मंजूर करण्यात आला आहे आणि त्यामधील मे आणि जून 2025 या दोन्ही महिन्यांचा जो निधी आहे 16,837.36 लक्ष इतका निधी जो आहे तो आता तुम्हाला 2 महिन्याचा मिळणार आहे. म्हणजे या तरतुदीमधून मिळणार आहे. म्हणजे आता जे बाकी राहिलेले महिने आहेत तुमचे त्याचा निधीसुद्धा लवकरच येणार आहे, कारण की हा निधी जो आहे 32,868 एवढा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. त्यामधील आता 2 महिन्यांचे जे मानधन आहे ते तुम्हाला आता मिळणे चालू झालेलं आहे. म्हणजे शासन निर्णय आला, 2-3 दिवसात तुमच्या खात्यामध्ये हे पैसे टाकण्यात येणार आहेत. तर शासन निर्णयामध्ये काय लिहिलेलं नेमकं हे बघूया. तर बघा, राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांना मोबदला अदा करण्यासाठी सन 2025-26 मध्ये 32,868 लक्ष इतकी तरतूद राज्य शासनाने अर्थसंकल्पित केलेली आहे.
सदर तरतुदीतून आशा स्वयंसेविका व आशा गटप्रवर्तक यांना माहे मे व जून 2025चे रुपये 16,837.36 लक्ष इतका निधी लेखाशीर्ष सहाय्यक अनुदाने वेतनेतरमधून वितरित करण्यात या शासन निर्णयाद्वारे मान्यता देण्यात येत आहे. मान्यता दिलेली आहे आणि लवकरच हे जे पैसे आहेत तुमच्या खात्यांमध्ये ट्रान्सफर केले जाणार आहेत या 2-3 दिवसात. तर बघा, तुमचे मानधन या 2-3 दिवसात आले किंवा 3-4 दिवसामध्ये आले तर नक्की मला कमेंट्स करून सांगा, म्हणजे मी त्यावर सुद्धा एक व्हिडिओ बनवणार आहे आणि आपल्या आशा स्वयंसेविका जे काही जेवढ्या आपल्या सबस्क्रायबर आहेत त्यांनासुद्धा आणखीन समजणार आहे. तर बघा, उपरोक्त अनुदानासाठी प्रशासकीय अधिकारी आरोग्य सेवा आयुक्तालय मुंबई यांना आहरण व संवितरण अधिकारी म्हणून घोषित करण्यात येत आहे. त्यांनी याबाबतचे देयक कोषागारात सादर करून विहित केलेल्या बाबींवर खर्च करण्यासाठी सदर रक्कम आयुक्त आरोग्य सेवा व अभियान संचालक राष्ट्रीय आरोग्य अभियान राज्य आरोग्य सोसायटी यांच्याकडे सुपूर्द करावी. यासाठी सहसंचालक अर्थ प्रशासन आरोग्य सेवा मुंबई यांना नियंत्रण अधिकारी म्हणून घोषित करण्यात येत आहे. तर बघा, अशा प्रकारे हा शासन निर्णय आलेला आहे. या शासन निर्णयामध्ये आणखीन पुढे विवरणसुद्धा दिलेलं आहे त्यांनी तक्त्यांमध्ये, परंतु आपलं महत्त्वाचं हे होतं की नेमकं शासन निर्णयामध्ये किती मानधन आपल्याला जमा करण्यात येत आहे, आपल्या खात्यामध्ये वाटप करण्यात येत आहे आणि कोणकोणत्या तारखेचं. तर मे आणि जून 2025 या 2 महिन्यांचं तुमचं जे मानधन आहे ते आलेलं आहे आणि तरतूद झालेली आहे. म्हणजे मागचे जे मानधन आहे त्याची तरतूदसुद्धा झालेली आहे आणि त्यातले पैसेसुद्धा लवकरच येणार आहेत. आता बघा, हे जे मानधन आहे तुम्हाला लवकरच तुमच्या खात्यामध्ये 2 ते 3 दिवसामध्ये येणार आहे. आता 2 दिवसांच्या सुट्ट्या लागलेल्या आहेत तर बघा, आणि शनिवार रविवार आल्यानं आता तुम्हाला हे जे मानधन आहे होऊ शकते की सोमवार, मंगळवार, बुधवार या 3 दिवसांमध्ये तुमच्या खात्यामध्ये येऊ शकणार. आणि जर हे मानधन तुम्हाला आलं तर मला नक्की कमेंट्स करा, म्हणजे मी आणखीन यावर व्हिडिओ बनवून बाकी सेविकाताई, आशा सेविकाताई आणि गटप्रवर्तक यांनासुद्धा एक मेसेज जाणार की हो मानधन येणे सुरू झालेलं आहे. तर हे सुद्धा मी एक व्हिडिओ बनवणार. तर नक्की कमेंट्स करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.